नमस्कार. श्रीकृष्णाचे एकतीस अनमोल विचार तुम्हाला आतून स्ट्रॉंग बनवतील, नक्की ऐका. श्रीकृष्ण म्हणतात की ज्याला तुमची पर्वा नाही अशा व्यक्तींच्या पाठीशी उभे राहण्यापेक्षा एकटे राहणे चांगले. श्रीकृष्णाने खूप चांगली गोष्ट सांगितली आहे, ना हार पाहिजे ना जीत पाहिजे, जीवनात यशस्वी होण्यासाठी आपल्या माणसांची साथ पाहिजे. आपण प्रयत्न केल्यास आपले अस्वस्थ मन सहज नियंत्रित केले जाऊ शकते. आयुष्य ना कालचे आहे ना आजचे आहे, जीवन फक्त या क्षणात आहे. या क्षणाचा अनुभव हेच जीवन. माणसाचे पतन तेव्हा सुरू होते जेव्हा तो आपल्या प्रियजनांना खाली आणण्यासाठी इतरांकडून सल्ला घेऊ लागतो. माणूस चुकीचे कार्य करतेवेळी उजव्या डाव्या पुढे पाठी चारही बाजूला बघतो, पण वर बघायला मात्र विसरून जातो. तुमच्या मनाला जर तुम्ही तुमच्या ताब्यात केलं नाही तर ते एखाद्या शत्रूप्रमाणे काम करेल. लक्षात ठेवा, फक्त समजावून सांगून वाईट लोकांना समजले असते तर बासरीवादकाने महाभारत कधीच घडू दिले नसते. भगवद्गीतेमध्ये असे सांगितले आहे की जेव्हा एखादी समस्या उद्भवते तेव्हा त्याच्यासोबत एक उपाय देखील जन्माला येतो. जर तुम्ही तुमचं लक्ष मिळवण्यामध्ये पराजित झाला तर तुम्ही तुमची रणनीती बदला, लक्ष नाही. माणसाची प्रतिष्ठा, वंश, वैभव या तिन्ही अहंकारामध्ये निघून जातात. विश्वास बसत नसेल तर रावण, कौरव आणि कंस यांचा अंत पहा. भगवद्गीतेमध्ये मनुष्याच्या नाशाची सहा कारणे आहेत. झोप, क्रोध, भीती, थकवा, आळस आणि काम पुढे ढकलण्याची सवय. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट बुद्धीमुळे तो स्वतःचं नुकसान करून बसतो. कर्माचे फळ व्यक्तीला अशा प्रकारे शोधून काढतं जसं की वासरू कळपामध्ये असलेल्या गायीमधून आपल्या आईला शोधते. खरे प्रेम तेच असते की दूर राहूनही प्रत्येक क्षणी त्याच व्यक्तीचे नाव हृदयात असते. नाते जपण्यासाठी अत्यंत विनम्रता असावी लागते. छळकपट करून तर महाभारत रचले जाते. जर देव तुम्हाला वाट पाहायला लावत असेल तर तयार रहा, तो तुम्हाला तुम्ही मागितल्यापेक्षा जास्त देणार आहे. मर्यादेपेक्षा जास्त साधे सरळ असणे सुद्धा ठीक नाही, कारण जंगलात सुद्धा सर्वात आधी तीच झाडे कापली जातात जी सरळ असतात. वेड्यावाकड्या झाडांना सोडले जाते.
राधाने कृष्णाला विचारले, प्रेमाचा फायदा काय आहे? कृष्ण हसून म्हणाला, जिथे फायदा असतो तिथे प्रेम कधीच नसते. आयुष्यात कधी आपल्या कलेवर गर्व करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनामुळे डुबतो. प्रत्येकामध्ये आपली ताकद व आपली कमजोरी असते. मासे कधी जंगलात पळू शकत नाहीत आणि सिंह कधी पाण्यात राजा बनू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाला महत्त्व दिले पाहिजे. चांगले नशीब असणारे लोक जरा वाईट झाले तर देवाला दोष देत बसतात. वाईट नशीब असणारे लोक जरा चांगले झाले तर देवाचे स्मरण करून त्याचे आभार मानतात. खऱ्या प्रेमाचा शेवट जर लग्न असता तर रुक्मिणीच्या जागी राधा असती. अज्ञानी लोक स्वतःच्या लाभासाठी कार्य करत असतात, पण बुद्धिमान लोक विश्वकल्याणासाठी कार्य करत असतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आयुष्यात जर संधी मिळाली तर सारथी बना, पण स्वार्थी नाही. आयुष्यामध्ये जेवढा तुमचा संघर्ष मोठा तेवढा तुमचं यश पण मोठं असतं. आत्मा जन्म घेत नाही आणि मरतसुद्धा नाही. तिला जाळू शकत नाही आणि पाण्याने भिजवू शकत नाही. आत्मा अमर आणि अविनाशी आहे. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट नसतो. कदाचित परिस्थितीने माणसाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडले असेल. दुसऱ्याला चुकीचे समजण्यापेक्षा त्याची परिस्थिती समजून घेतली तर नात्यात एक वेगळाच गोडवा तयार होतो. साधेपणा ही सगळ्यांपेक्षा चांगली सुंदरता आहे. क्षमा ही चांगली शक्ती आहे. विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. यश हे सोपं असतं, कारण कशातच तरी तुलनेत असतं, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. आयुष्य कधीही दुसऱ्याच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्याच मनाने जगा. जय श्री कृष्ण. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.